अशा ताज्या व महत्त्वाच्या घडामोडी जाणून घेण्यासाठी आमच्या नाशिक प्लस न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा आम्ही मालेगावकर विधायक संघर्ष समितीच्या वतीने मालेगाव महानगरपालिकेमध्ये आयुक्तपदी नवनियुक्त आयुक्त, नव आयुक्त रवींद्र जाधव हे भ्रष्ट अधिकारी असून त्यांची नियुक्ती ही चुकीच्या पद्धतीने करण्यात आली असून मालेगावकरांच्या मागणीनुसार आय एस अधिकारी आयुक्तपदी नियुक्त करण्यात यावे या मागणीसाठी व प्रशासनाच्या निषेधार्थ निखिल पवार देवा पाटील व सुशांत कुलकर्णी सोहेल डालरिया यांनी महात्मा गांधी पुतळा मोसमपूल चौक येथे आंदोलन केले नियुक्त करणाऱ्यांचा निषेध असो भ्रष्ट अधिकारी नियुक्त करणाऱ्यांचा निषेध असो निषेध असो अरे या मनमानी प्रशासनाचा निषेध असो निषेध असो अरे या मनमानी प्रशासनाचा निषेध असो निषेध असो म्हणत त्यासाठी आदरणीय गोसावी साहेब जे इथून ट्रान्सफर झाली त्या गोसावी साहेबांनी या मालेगाव शहराच्या महापालिकेची तिजोरी पूर्णपणे खाली करून टाकलेली आहे आता हे ये येणारे आयुक्त अजून किती धुतील याची काही गॅरंटी नाही आहे म्हणून या ठिकाणी हा मुख्य प्रश्न असा आहे की मालेगाव महापालिका फक्त धुण्यासाठी आहे का जो येईल तो धुऊन जाईल तर मालेगाव शहराचा एक नागरिक म्हणून जबाबदार नागरिक म्हणून मी या ठिकाणी प्रश्न उपस्थित करतो की स्थानिक लोकप्रतिनिधी असा एखादी आय एस अधिकारी या ठिकाणी नियुक्त करू शकत नाही का परंतु कदाचित मला असं वाटतं आय एस अधिकारी हा मनमर्चितला नसेल तो यांचं ऐकून घेणार नाही त्यामुळे कदाचित असले अधिकारी भ्रष्ट अधिकारी यांच्या ताटाखालचं मांजर ज्या पद्धतीने सा केलं सांगितलं तसं बनवून ठेवण्यासाठी असले अधिकारी नियुक्त या ठिकाणी केले जातात तर या ठिकाणी आम्ही फक्त हे प्रतिकात्मक आंदोलन जरी असलं पण येणाऱ्या काळात या विषयावर आम्ही गंभीर आंदोलन केल्याशिवाय राहणार नाही आज मालेगाव महानगरपालिकेचे आयुक्त सन्माननीय बालचंद्र गोसावी साहेब यांची बदली होऊन त्यांच्या जागेवर रवींद्र जाधव साहेब यांची नियुक्ती करण्यात आलेली आहे मालेगाव महानगरपालिकेच्या आयुक्तपदी ज्या जा जाधव साहेबांची नियुक्ती करण्यात आलेली आहे त्यांच्यावर धुळे येथे पंधरा हजाराची लाच स्वीकारताना रंगे हात पकडून कारवाई करण्यात आलेली होती अशा भ्रष्ट अधिकाऱ्याला मालेगाव महानगरपालिकेच्या आयुक्तपदी नियुक्त करून महाराष्ट्र शासन नेमका मालेगावचा कोणता विकास करू इच्छिते हा प्रश्न मालेगावच्या जनतेच्या वतीने विचारण्यासाठी आणि ह्या नियुक्तीचा निषेध नोंदवण्यासाठी आम्ही या ठिकाणी प्रतिकात्मक आंदोलन केलेलं आहे मालेगाव महानगरपालिका अस्तित्वात येऊन जवळजवळ बावीस वर्ष पूर्ण होत आलेली आहे मालेगाव शहराची हद्द वाढवून बारा तेरा वर्षाचा कालावधी लोटलेला आहे अशा स्थितीत मालेगाव शहराचा आणि मालेगाव महानगरपालिकेतल्या जुन्या हद्दीचा कोणता विकास या लोकप्रतिनिधी आणि प्रशासनाने साध्य केला हा मालेगावकरांना पडलेला प्रश्न आहे मालेगाव शहरापेक्षा मालेगाव महानगरपालिकेपेक्षा मालेगाव नगरपंचायत बरी होती असं म्हणण्याची वेळ मालेगावच्या जनतेवर आलेली आहे मालेगाव शहर अनेक प्रश्न समस्यांनी ग्रस्त आहे शासनाने हजारो कोटी रुपयाचा निधी बावीस वर्षामध्ये या ठिकाणी दिला परंतु विकास नावाचा जो विषय आहे तो अजूनही मालेगावकरांसाठी संशोधनाचा भाग बनलेला आहे मालेगाव महानगरपालिकेच्या आयुक्तपदी ज्या नियुक्त केल्या जातात मुख्य अधिकारी संवर्गातला अधिकारी या ठिकाणी नियुक्त केला जातो आणि त्या अधिकाऱ्याचं या ठिकाणी राजकीय दबावात काम करण्याचं सगळं कारभार चालतो या अगोदर स्वच्छता आउटसोर्सिंगचा विषय असेल कच्चा ठेक्याच्या बायोमायनिंगचा विषय असेल पाणीपुरवठ्याच्या संदर्भातला विषय असतील अनेक ठेक्यांच्या बाबतीतला विषय असेल दु दुबार कामांचा विषय असेल एकच काम तीन तीन चार चार वेळा करण्याचा विषय असेल त्याचबरोबर भुयारी गटार सारख्या प्रश्नाचा विषय असेल असे अनेक प्रकारचे भ्रष्टाचाराचे विषय आहेत आम्ही लोकायुक्तांकडे कचरा कुंडी घोटाळ्याचा विषय असेल बेंच खरेदीचा विषय असेल महापालिकेत कनिष्ठ अधिकाऱ्यांना जम्पिंग प्रमोशन देऊन लेखाधिकारीसारख्या पदावर नियुक्त केले गेले शहर अभियंत्या पदावर नियुक्त केले गेले अनेकांना चौकशा सुरू असताना गोलमाल चौकशा पूर्ण करून त्यांना प्रमोशन देण्यात आले अशा प्रकारे महापालिकेचा कारभार अतिशय दयनीय अवस्थेने चालू आहे आणि त्यामुळे या शहराचा विकास साध्य होणं शक्य नाही सन्माननीय नाशिक जिल्ह्याच्या पालकमंत्री महोदयांच्या हा तालुका आहे सन्मान्य पालकमंत्री महोदयांनी या तालुक्याकडे विशेष लक्ष देण्याची गरज आहे परंतु या महापालिकेचे आयुक्त गोसावी गोसावीसाहेब आणि आता नव्याने नियुक्त झालेले रवींद्र जाधव साहेब यांच्यावर भ्रष्टाचाराचे अतिशय गंभीर आरोप असताना अशा अधिकाऱ्यांना ते मालेगाव महानगरपालिकेच्या आयुक्तपदी नियुक्त कसे करून घेतात हा प्रश्न मालेगावच्या जनतेला पडलेला आहे माननीय पालकमंत्री महोदय दादाभाऊ भुसे साहेब यांना महाराष्ट्रात एकही प्रामाणिक अधिकारी एकही भारतीय प्रशासकीय सेवेतील अधिकारी चांगला अधिकारी मालेगाव महानगरपालिकेच्या आयुक्तपदी नियुक्त करून घेता येऊ शकत नाही का हा प्रश्न आम्हाला या ठिकाणून पडतो आहे आपण मुख्यमंत्र्यांच्या अतिशय जवळचे आहात मुख्यमंत्र्यांकडे नगरविकास खातं आहे या नगरविकास खातं मुख्यमंत्र्यांकडे असताना आपण मालेगावचं नाव स्वर्ण अक्षरात लिहिलं जावं यासाठी रात्रंदिवस मेहनत घेत आहात मग ही मेहनत अशा खुदगामी अधिकाऱ्यांकडून ज्यांच्यावर भ्रष्टाचाराचे अशी हे गंभीर आरोप आहे अशा अधिकाऱ्यांच्या नियुक्त्या करून आपण कसा साध्य करणार असा प्रश्न या ठिकाणून आम्ही पालकमंत्री महोदयांना विचारू इच्छितो मालेगाव महानगरपालिकेच्या आयुक्त पदावर ज्या अधिकाऱ्याला भ्रष्टाचाराचे लाच घेताना अटक करण्यात आलेली आहे अशा अधिकाऱ्याला नियुक्त करून मालेगाव शहराचे अतिशय गंभीर प्रश्न घरगुती योजनेसारखा विषय असेल पाणीपुरवठा असेल भुहेरी गटर असेल रस्त्यांचा विकास असेल वाहतुकीच्या बाबतीतले प्रश्न असतील त्याचबरोबर प्रशासकीय गतिमानता असेल पाणी पुरवठ्याचा विषय असेल घरपट्टी नळपट्टीच्या वाढीचा विषय असेल जनतेला सुसुविधा मिळाव्याचा विषय असेल हे कशा साध्य होऊ शकतात जे अधिकारी फक्त तुमच्या खर्च मांजर बनवून काम करू इच्छितात अशाच अधिकाऱ्यांना आपण या ठिकाणी नियुक्त करून घेतात आणि असं जर चाललं तर मालेगाव शहराची जी वाट महाराष्ट्र शासनात बसून आपण लावून घेऊ घेऊन राह राहिला आहात येणाऱ्या अनेक पिढ्या या मालेगाव शहराला आपण बर्बाद करण्यासाठी काम करत आहात असंच या ठिकाणून म्हणावं लागेल मान्य पालकमंत्री महोदय आता तरी जागे व्हा आता तरी मालेगाव शहराला भारतीय प्रशासकीय सेवेतला प्रामाणिक कर्तव्यनिष्ठ अधिकारी नियुक्त करून आणा आणि ज्या अधिकाऱ्याची आपण नियुक्ती केलेली आहे महाराष्ट्र शासनाचे प्रतिनिधी आम्ही आपल्याला मागणी करतो की अशा अधिकाऱ्याची तात्काळ नियुक्ती रद्द करावी मालेगाव शहरात मालेगाव महानगरपालिकेच्या आयुक्तपदी भारतीय प्रशासकीय सेवेतले अधिकारी नियुक्त करावा अशी विनंती आम्ही आपल्याला मालेगावच्या जनतेच्या वतीने आज प्रतिकात्मक आंदोलन करत असताना करत आहोत आपण त्याची दखल घ्याल अशी आशा व्यक्त करतो